दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्ह्यातील दिंडोरी तालुका मराठी पत्रकार संघाची नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. नुकत्याच पार पडलेल्या मराठी पत्रकार संघाच्या जनरल बैठकीत मागील वर्षाचा कामाचा लेखाजोखा माजी तालुकाध्यक्ष भगवान गायकवाड यांनी सादर केलाय. नवीन कार्यकारिणी निवडीसाठी ज्येष्ठ पत्रकार प्रवीण दोशी यांनी विलास ढाकणे यांचे नाव अध्यक्षपदासाठी सुचवले आहे, ज्याला ज्येष्ठ पत्रकार अशोक निकम यांनी अनुमोदन दिले. विलास ढाकणे यांची अध्यक्षपदी सर्वानुमते बिनविरोध निवड झाली आहे.
आज पत्रकार संघाची बैठक झाली. बैठकीमध्ये सर्वानुमते सर्वांचा आग्रह अगोदर तर असा होता की आहे तीच कार्यकारिणी ठेवावी, मीच काम बघावं, परंतु मी स्वतःहून सांगितलं की नवीन लोकांना संधी द्यावी. हा विषय पुढे आल्यानंतर सर्वानुमते असं ठरलं की विलासराव ढाकणे यांना आपण यावेळेला संधी देऊया आणि वणी या मोठ्या शहराला कार्याध्यक्षपद देऊन त्या त्या जागेवरही आपण सर्वानुमते पूर्ण कार्यकारिणी एकमताने निवड केली आहे. आणि यापुढे यापूर्वी जसं आपल्या पत्रकार संघाचं नावलौकिक होता, आज नावलौकिक या पुढच्या काळातही आपले सर्व पत्रकार सहकारी पार पाडतील आणि एक आपण एकजुटीने जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध राहू.
नवीन कार्यकारिणीत 2 उपाध्यक्षांची निवड करण्यात आली आहे. कार्यकारिणी पुढील प्रमाणे: अध्यक्ष विलास ढाकणे, उपाध्यक्ष महेश दुबे, शामराव बाबा सोनवणे, कार्याध्यक्ष दुर्गेश दायमा, सहकार्याध्यक्ष बाळासाहेब अस्वले, चिटणीस नामदेव पैठणे, सरचिटणीस सुनील घुमरे, संघटक रमाकांत शार्दूल, सहसंघटक निलेश मौले, खजिनदार खंडेराव बोराडे, जिल्हा प्रतिनिधी किशोर जाधव ही नूतन कार्यकारिणी सर्वानुमते जाहीर करण्यात आली आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.